हॅलो नमस्कार, welcome back to Shravani's Kitchen and Lifestyle. आज आपण बघणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने मस्त अशी घरातल्या घरात चिकन दम बिर्याणी कशी करायची. ही रेसिपी तुम्ही देखील फॉलो केली तर तुमची बिर्याणी देखील चुकणार नाही व अगदी मस्त अशी तुमची बिर्याणी होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी तुम्ही अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन असं मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतलेलं आहे. ह्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन तीन वेळा. आता आपण ह्याचे मॅरिनेशन करून घेऊयात. त्यासाठी तुम्ही साधारण थोडंसं हळद टाकून घेतलेले अर्धा टेबलस्पून, चवीनुसार आपण ह्यामध्ये मीठ टाकून घेऊयात. त्यासोबत आपण ह्यामध्ये कलर येण्यासाठी दोन tablespoon Kashmiri red chilli powder टाकून घ्यायची आहे. आता आपण ह्यामध्ये एक लिंबू जे आहे ते पिळून घेणार आहोत, मस्त असा एक फ्लेवर येण्यासाठी. आता आपण ह्यामध्ये साधारण एक टेबलस्पून गरम मसाला, त्यासोबत एक टेबलस्पून बिर्याणी मसाला टाकून घेणार आहोत. आता त्यासोबत आपण ह्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे, हातावर अशी चुरून, जेणेकरून मस्त असा एक फ्लेवर येतो, छान अशी चव येते. आता आपण ह्यामध्ये एक ते दीड टेबलस्पून आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे. ही घरात वाटलेली पेस्ट आपण ह्यात टाकून घेऊयात. आता आपण ह्यामध्ये मिरची कट केलेली ती टाकून घेणार आहोत, साधारण एक ते दोन. सोबतच आपण ह्यामध्ये घट्ट असं जे दही असतं ते दोन ते तीन टेबलस्पून टाकून घ्यायचं आहे. आता आपण ह्यावरतून थोडासा पुदिना कट करून घेतलेला व त्याचसोबत थोडीशी कोथिंबीर कट करून घेतलेली टाकून घेऊयात व ते सर्व आपण हाताच्या साहाय्याने व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मस्त असं हे मॅरिनेशन होतं व आपल्या चिकनला एक छान असा फ्लेवर येतो. आता सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जे चिकन आहे ते आपण साधारण दोन ते तीन तास साईडला ठेवून देऊयात मॅरिनेट होण्यासाठी. त्यानंतर एका कढईमध्ये तुम्ही तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपल्याला मीडियम गरम हवं आहे. आता आपण ह्यामध्ये थोडेसे काजू तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो ठेवून आपण ह्याला तळून घ्यायचे, अदरवाईज जळून जातील. असा गोल्डन कलर आला तोपर्यंत आपण ह्याला तळून घेणार आहोत. बिर्याणीच्या वरतून जो आपण कांदा टाकतो तो आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे बारीक असा कट करून घेतलेला कांदा आहे. आता आपण ह्याला व्यवस्थितपणे तेलामध्ये तळून घ्यायचा आहे, जो आपण वरतून वापरणार आहोत बिर्याणीमध्ये. छान असा हा कांदा मीडियम टू हाय हीटवर आपण तळून घेतलेला, छान असा गोल्डन रंग आलेला तुम्ही पाहू शकता. ह्याला कुरकुरीत असा आपला कांदा तळला गेलेला आहे. आता आपण हा कांदा साईडला ठेवून देऊयात. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे साधारण अर्धा किलो बिर्याणी राईस. बिर्याणीचा तांदूळ आपण इथे घेतलेला आहे. अर्धा किलो चिकन आहे, सो त्याकरता आपण इथे अर्धा किलो राईस घेतलेला आहे. आता आपण ह्याला स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून घ्यायचं आहे. ह्याला आपण साधारण दहा ते पंधरा मिनिट असंच भिजत ठेवूयात पाण्यामध्ये. त्यानंतर आपण इथे दहा ते पंधरा मिनिटांनंतर एका भांड्यामध्ये छान असं पाणी तापून घ्यायचं आहे. आपण इथे भात शिजून घेणार आहोत त्याकरता. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत, साधारण एक टेबलस्पून. आता आपण ह्यामध्ये काही खडे मसाले आहेत, जसं की विलायची, दालचिनी, त्याचसोबत तमालपत्र, हे सर्व आपण एका पाण्यामध्ये टाकून घेऊया.
त्यासोबत आपण ह्यामध्ये दोन मिरच्या टाकून घेणार आहोत. आता ह्यामध्ये थोडासा कट करून घेतलेला पुदिना पण ह्यात टाकून घ्यायचा आहे व सोबतच थोडीशी कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. आता आपला जो भात आहे तो मस्त असा शिजला जावा याकरता आपण ह्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेणार आहोत, जेणेकरून आपला भात जो आहे तो अगदी मस्त असा शिजला जातो. पाणी झाकून ठेवायचं व छान असा उकळी येऊन द्यायची. तुम्ही पाहू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण जो भिजून ठेवलेला राईस आहे, तांदूळ आहे, तो आपण ह्यामध्ये टाकून घेऊयात. छान असं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण पंधरा ते वीस मिनिट आपण ह्याला लो टू मीडियम हीटवर छान असं उकळून घेणार आहोत. आणि मस्त आपला इथे भात जो आहे ते एकदम मोकळा असा छान असा शिजला गेलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. ह्याला आपण नाईंटी फाय पर्सेंट शिजून घ्यायचं आहे, पाच पर्सेंट हा बिर्याणीसोबत शिजला जाईल. आपला बिर्याणी राईस रेडी झालेला आहे. त्यासोबत आपलं जे चिकन मॅरिनेट केलेलं होतं ते देखील अगदी मस्त असं मॅरिनेट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता याला मस्त असा कलर आलेला आहे. ह्याच्यावरतून आपण कांदा टाकून घेणार आहोत जो आपण तळून घेतला होता. थोडासा कांदा आपण बिर्याणीसाठी ठेवायचा आहे. आता ह्याच्यावरतून आपण साधारण दोन ते तीन टेबलस्पून तेल टाकून घेणार आहोत व छान असं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा रीतीने आपलं हे चिकन जे आहे ते शिजण्यासाठी रेडी झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये आपण जे कांद्याचं तेल तळून घेतलं होतं ते आपण ह्यामध्ये टाकून घेऊया. त्यामध्ये आपण तमालपत्र, त्याचसोबत काही खडे मसाले जसे की विलायची, लवंग आणि दालचिनी टाकून घेणार आहोत. आता आपण ह्यामध्ये आपण जे चिकन मॅरिनेट करून घेतलेलं आहे ते आपण ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. टाकतानाच आपण ह्यामध्ये तेल जरा जास्त टाकायचं जेणेकरून मस्त अशा ह्याला एक तर्री येईल. आता हे चिकन व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत आणि छान असं आपण ह्याला मीडियम टू हाय हीटवर असं साधारण दहा मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिट आपण ह्याला आता झाकून ठेवणार आहोत. त्यानंतर आपण ह्यामध्ये साधारण एक वाटी असं गरम करून घेतलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे व त्याला छान आपण मिक्स करून घेऊयात व पुन्हा ह्याला झाकून ठेवा साधारण पंधरा ते वीस मिनिट. आणि आपलं चिकन अगदी मस्त शिजलं गेलेलं आहे, मस्त ह्याला तर्री आलेली आहे. ह्याच्यावरतून जो आपण भात शिजून घेतला होता तो आपण ह्याच्यावरतून टाकून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मस्त असा भात आपला मोकळा झालेला आहे. ह्याच्यावरतून जो आपण कांदा तळून घेतलेला तो टाकून घेऊयात. सोबतच आपण जे काजू तळून घेतले होते ते देखील आपण ह्याच्यावरतून टाकून घ्यायचे आहेत. आणि थोडंसं आपण इथे पुदिना कट करून घेतलेला टाकून घेणार आहोत. सोबतच आपण पाण्यामध्ये खायचा कलर आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे व ह्याच्यावरतून आपण टाकून घेणार आहोत. इथे आपण हिरवा कलर वापरलेला आहे. त्याचसोबत आपण ऑरेंज कलर देखील पाण्यात मिसळून टाकून घेणार आहोत, जेणेकरून बिर्याणीला मस्त असा एक कलर येईल. इथे दोन्ही प्रकारचं पाणी आपल्या इथे ओतून झालेलं आहे. त्याला छान झाकून आपण साधारण पाच ते दहा मिनिट छान असा एक दम देऊन घ्यायचा आहे. आणि तुम्ही ते पाहू शकता अगदी मस्त असा ह्याला वाफ बसलेली आहे, एकदम छान असा आपला भात दिसतोय. आणि तुम्ही ते पाहू शकता आपली बिर्याणी आहे जी अगदी मस्त अशी रेडी झालेली आहे. अगदी मोकळा असा भात शिजला गेलेला आहे. तर तुम्ही देखील ही बिर्याणीची रेसिपी नक्की ट्राय करून पहा व तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. भेटत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, खात राहा. Bye, take care.